नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे आणि त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करणे गरजेचं आहे, तसेच संक्रांतीचं वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष असं महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभयोगाला makar Sankranti असे म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच आपण makar Sankranti असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो आणि त्यामुळेच makar Sankranti अगदी विशेषही मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे makar Sankranti होय. इंग्रजी महिन्यात makar Sankranti ही जानेवारी महिन्यातच असते आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. तर मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय आहे तो जाणून घेऊया. यंदा मंगळवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी makar Sankranti आलेले आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाल हा चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. तर संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचंच रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचं मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेलं आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणा व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे व वायव्य दिशेत पाहत आहे.
आता संक्रांतीचं फल काय आहे ते जाणून घेऊया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुप्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये तर दानधर्माला खूप विशेष असं महत्त्व आहे. तर पर्व काळात द्यावयाचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावीत. आणि किंक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेली आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेले आहे. आणि संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाता जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस किरीदिनही म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो, म्हणून या दिवशी यथाशक्ती दानधर्म करावा. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पुजतो तर ते सुद्धा एक प्रकारचे दानच आहे. संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जलार्पण करायचे आहे. म्हणजेच का काय तर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल फूल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्य नमः या मंत्राचा जप जरूर करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजाही करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करावा, सूर्याचा मंत्र म्हणा, तुम्हाला नक्की फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये सुद्धा स्नान देखील तुम्ही करू शकता. आणि जर पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान जरी केलं तरीही चालू शकतं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यालाही विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. तुम्हाला जाणं जर शक्य नसेल तर तुम्ही असं घरच्या घरी देखील स्नान करू शकता.
आता आपण पाहूया की संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामे वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे. म्हणजेच काय, तर घरात वादविवाद करायचा नाहीये, कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीयेत, तसेच शिव्या द्यायच्या नाहीयेत. उलट आपण सगळेजण मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळी तिळगुळ घ्या, गोडगोड बोला असे म्हणायचं. ही संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बर का, आणि त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. त्याचबरोबर या संक्रांतीच्या सणा काळामध्ये आपल्याला वृक्ष गवत तोडणे ही सुद्धा कामे टाळायची आहेत. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. तसेच गाई म्हशींची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितलेलं आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील, त्यांच्या घरी दूध दुभती जनावरे असतील, त्यांनी धारा काढायच्या नाहीत. ज्यांना शक्य नसेल त्यांनी त्या दिवशी काढल्या तरीही चालते, कारण सगळेच नियम पाळणं आपल्याला शक्य होत नाही. पण आपण हवा तेवढा जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितलेलं आहे. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन सुद्धा करायचं आहे. तर अशा प्रकारे मी आता जी काही कामं सांगितली ती आपल्याला संक्रांतीच्या काळामध्ये आवर्जून वर्ज्य करायची आहेत. त्याचबरोबर makar Sankranti चा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. आणि या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजा करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. ज्याला काही जण सुगड म्हणतात, काही जण बोळकी म्हणतात, तर काही जण खण म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीची पाच सुगड म्हणजे एक खण पूजायचा असतो. म्हणजे घरातल्या एका सुवासिनी स्त्रीसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकीच्या पाच पाच सुगड आपल्याला पूजायचे असतात. त्या सुगडामध्ये ओवसा ओवसा भरून त्याची पूजा केली जाते. makar Sankranti हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसामध्ये शेतामध्ये जी पिके आलेली असतात ती आपल्याला या सुगडामध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये गव्हाच्या लोंब्या, ज्वारीचं कणीस, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, नार गाजराचे तुकडे, बोरं, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ असे वेगवेगळे पदार्थ त्याच्यात भरले जातात आणि त्याची पूजा केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसामध्ये विपुल प्रमाणात उपलब्धही असल्याने वाण म्हणून त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर असा सगळा ओसा सुगडामध्ये भरून त्याची पूजा केल्यावर हा सगळा ओसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तर त्यांना हे एक एक सुगड वाण म्हणून दिलं जातं. किंवा मग यातला जो ओसा आहे तर हा ओसा त्याच्या ओ त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच खरं वाण असे म्हणतात. आणि हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करताना दिसून येतात. makar Sankrantiचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. makar Sankrantiपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता. तसेच आपल्याला माहिती आहे की संक्रांतीला काळा रंग घालणं खूपच शुभ मानलं जातं. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ज्या रंगाचं वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेलं असतं तर तो रंग आपण वर्ज्य करत असतो. तर यावर्षी आता संक्रांतीने पिवळ्या रंगावरती आलेले आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची कपडे चुकूनही घालायचे नाहीयेत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाचा कोणताही ड्रेस किंवा कोणती साडीही घालायची नाही. डोक्यात पिवळ्या रंगाचं फूल घालायचं नाहीये, पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीयेत. थोडक्यात काय तर या दिवशी आपण पिवळा रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच मोत्याच्या वस्तूही घालायच्या नाहीयेत, कारण संक्रांतीने त्या परिधान केलेल्या वस्तू आपण वर वर्ज्य करायच्या आहेत. हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. makar Sankrantiपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. अशा प्रकारे संक्रांती हा सण पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असा तीन दिवसाचा हा सण साजरा केला जातो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.